नमस्कार मित्रांनो, कोणताही बिझनेस चालू करण्याच्या अगोदर त्या बिझनेसमध्ये त्या बिझनेसचा प्लॅन जर केला तर तो बिझनेस 100% यशस्वी होतो. आणि सध्या भरपूर जणांना स्वतःचा नवीन बिझनेस चालू करायचा आहे आणि त्यासाठी आपण हा बिझनेस बघणार आहोत. ह्या बिझनेसमध्ये जे प्रोडक्ट आपण तयार करणार आहोत ते प्रोडक्ट तयार करायला फक्त 10 रुपये खर्च येतोय आणि ह्याची विक्री रुपयाला सध्या होत आहे.
30
बऱ्याच ठिकाणी ह्याची विक्री 50 रुपयाला होती, त्यापेक्षा जास्त सुद्धा काही ठिकाणी होते.
30.
बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचा व्यवसाय केला जातोय,
कुठे कमी कुठे जास्त रुपयांमध्ये
जण सेल करतात. आणि मित्रांनो, ह्या व्यवसायामध्ये लागणारी जी मशीन आहे ती मशीन फक्त 1400 रुपयाची मशीन आहे. चला तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूयात की हे कोणतं प्रोडक्ट आहे आणि ह्याच्यापासून कोणता व्यवसाय कसा चालू करायचा. बरोबर मित्रांनो, हा व्यवसाय चालू करण्यासाठी अजून एक मशीन लागते, ती ही मशीन लागते आणि ह्या मशीनची किंमत फक्त 429 रुपयाची मशीन आहे. आणि ह्या मशीनपासून अजून एक व्यवसाय करता येतोय आणि ह्या व्यवसायामध्ये सुद्धा ह्या मशीनचा वापर होणार आहे आणि ह्या दोन्ही मशीनचा चांगल्या पद्धतीने वापर करून चांगला व्यवसाय करता येणार आहे. ह्याच्यामध्ये काही जास्त खर्च सुद्धा लागणार आहे. 1400 रुपयाची एक मशीन आहे, दुसरी मशीन 429 रुपयाची आहे आणि ह्यामध्ये जो काही एक्स्ट्रा खर्च लागणार आहे तो 2000 रुपये जरी धरला तरी एकूण ह्याच्यामध्ये गुंतवणूक जी होती ती फक्त 4000 रुपयाची गुंतवणूक होते आणि 4000 रुपयाच्या गुंतवणुकीमध्ये व्यवसाय चालू करता येतोय. आणि ह्या दोन्ही मशीनपासून कोणतं प्रोडक्ट तयार करायचं आणि अजून एक कोणता नवीन व्यवसाय चालू करता येतोय तेही आपण बघणार आहोत. आता आपण बघूयात की ह्या मशीनपासून कोणतं प्रोडक्ट तयार करता येतंय जे 10 रुपयामध्ये तयार होतंय आणि त्याची विक्री 30 रुपयाला कसं काय होते आणि ते कोणतं प्रोडक्ट आहे. ह्या मशीनला जास्त खर्च लागत नाही, लाईटवर चालणारी मशीन आहे. ही जी छोटीशी मशीन आहे ह्या मशीनपासून जे प्रोडक्ट तयार होतंय ते आपण प्रोडक्ट अनेक ठिकाणी बघितलेलं असेल, परंतु कोणी व्यावसायिक दृष्टीने कधी बघत नाही. आणि ह्यापासून जे प्रोडक्ट होतंय ते आपण साईडला बघू शकता, ते सँडविच आहे मित्रांनो. वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच ह्या मशीनपासून तयार होतात. अनेक ठिकाणी लेडीज सुद्धा अशा प्रकारचा व्यवसाय करतात. मशीनला काही जास्त वेळ लागणार नाही, सँडविच तयार करणं काही अवघड नाही आणि दिवसभरामध्ये 60 ते 70 सँडविच तयार करून जरी सेल केले तरी त्या ठिकाणी आपल्याला 20 रुपयाचं प्रत्येक सँडविच पाठीमागं प्रॉफिट जरी धरलं, दिवसभराचं प्रॉफिट होतंय. फक्त दिवसभरामधले 60 ते 70 सँडविच त्या ठिकाणी सेल करायचे आहेत आणि यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच असतात. आपण मिनिमम त्या ठिकाणी प्रॉफिट धरलेला आहे, मिनिमम 20 रुपयाचं प्रॉफिट एका सँडविचच्या ठिकाणी आपण धरलेला आहे. सध्या खूपच कमी मराठी माणसं सँडविचचा व्यवसाय करतात, त्यामुळे मराठी माणसांना चांगल्या प्रकारची संधी सध्या सँडविचच्या व्यवसायामध्ये आहे आणि सँडविच तयार करणं काही अवघड नाही. त्या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, या छोट्याशा मशीनपासून चांगल्या प्रकारे सँडविच हे तयार करता येतात. काही जण घरच्या घरी सुद्धा सँडविच तयार करतात आणि स्विगीसारख्या झोमॅटोसारख्या साईटवरती रजिस्ट्रेशन करून त्या ठिकाणी घरी बसल्या बसल्या सुद्धा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा सँडविचचा व्यवसाय करतात, ऑनलाईन पद्धतीने सुद्धा प्रोडक्ट सेल करत असतात. 4000 रुपयाच्या आतमध्ये हा स्वतःचा सँडविचचा व्यवसाय करता येतोय आणि पुढे चालून मोठ्या लेवलला सुद्धा अशा प्रकारचा व्यवसाय नेता येणार आहे. बरेच जण अशा प्रकारे सुरुवात करतात आणि पुढे चालून त्याचा विस्तार करतात आणि मोठ्या पद्धतीने सुद्धा त्या ठिकाणी व्यवसाय करतात. एखाद्या व्यक्तीने कधी अशा प्रकारचं सँडविच तयार केलेलं नसेल तरी तो थोडीशी माहिती घेऊन सहज सँडविच तयार करू शकतो आणि आपला स्वतःचा व्यवसाय करू शकतो. आणि सँडविचमध्ये अनेक प्रकारचे सँडविच असतात. सध्या 150 पेक्षा जास्त प्रकारचे सँडविच आहेत आणि सँडविचमध्ये मित्रांनो 30 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंतचे सँडविच सध्या मार्केटमध्ये सेल होतात. सध्या फास्टफूडमध्ये फेमस असलेलं खाद्यपदार्थ म्हणजे सँडविच आहे मित्रांनो.
त्यामुळे सँडविचकडं काय बऱ्याच जणांना वाटेल की सँडविच म्हणजे काय, काय ह्याच्यामध्ये कसं काय व्यवसाय करायचा, कसं काय व्यवसाय होईल. सँडविच म्हणजे काय, साध्या भाषेत जर बोलायचं झालं तर दोन ब्रेडच्या तुकड्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या टाकायच्या आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चीज असेल, चटणी असेल किंवा जे मसाले असतील अशा प्रकारचं टाकून त्यामध्ये थोडंसं त्याला मशीनमध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर लगेच तो सँडविच तयार होतोय. सँडविचच्या साईजनुसार किंवा कशा प्रकारचा सँडविच करायचा आहे त्यानुसार सुद्धा त्याची किंमत ठरली जाते. आणि ह्या छोट्याशा मशीनपासून कच्चे दाबेलीचा व्यवसाय सुद्धा मित्रांनो करता येणार आहे. मशीन छोटीच आहे परंतु खूपच कामाची मशीन आहे ही. आणि ह्याचबरोबर ही जी छोटीशी साईडला मशीन आपण पाहताय ही मशीनसुद्धा खूपच छोटी आहे आणि ह्या मशीनपासून सुद्धा ह्या मशीनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे सँडविच असतात किंवा जे सँडविच बनवण्याच्या अगोदर जो ब्रेड लागतो त्या ब्रेडचा वेगवेगळ्या प्रकारचा कटिंग करण्यासाठी ही मशीनचा वापर होतो. आणि ह्या व्यतिरिक्त ह्या छोट्याशा मशीनपासून अजून एक व्यवसाय चालू करता येणार आहे. आणि ही जी छोटीशी मशीन आहे ही मशीन फक्त 429 रुपयाची मशीन आहे. आणि ह्या छोट्याशा मशीनपासून सँडविच केकसुद्धा तयार करता येणार आहे. मित्रांनो, आपण साईडला बघू शकता अशा प्रकारे सँडविच कटिंग त्या ठिकाणी केली जाते. अशा प्रकारे ब्रेडपासून सँडविच केक हा त्या ठिकाणी तयार केला जात आहे. आणि या केकमध्ये अनेक प्रकारचे केक असतात, वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या डिझाईनचे केक त्या ठिकाणी हे ह्या छोट्याशा मशीनपासून तयार करता येतात. आणि या ठिकाणी ह्याच्यामध्ये काय फक्त ब्रेडचा वापर होतोय, ब्रेड आणि इतर जे काय त्या ठिकाणी स्वीट वापरायचे किंवा की जे काही मसाले वापरायचे त्या ठिकाणी त्याचा वापर करून हे सँडविच केक सुद्धा त्या ठिकाणी तयार करता येणार आहेत. आणि ते केक सगळे ब्रेडपासून तयार केले जातात. यामध्ये ब्रेड हा खूपच महत्त्वाचा लागणारा पदार्थ आहे. त्या ठिकाणी ह्या ब्रेडचा वापर होतो. हा व्यवसाय करण्यासाठी फूड लायसन्सची सुद्धा आवश्यकता लागणार आहे. फूड लायसन काढायचं काही अवघड नाही, एक 200-300 रुपयामध्ये सहज आपण जवळच्या सेवा केंद्रामधून फूड लायसन काढू शकता. काही जण घरच्या घरी सँडविच तयार करतात आणि ते जवळच्या मार्केटमध्ये किंवा एखाद्या वर्दळीच्या ठिकाणी नंतर ते सेल करण्यासाठी तिथं ठेवतात, किंवा काही जण घरच्या घरी सँडविच केक तयार करतात आणि त्या बॉक्समध्ये व्यवस्थित पॅक करतात आणि पॅक करून जवळच्या मार्केटमध्ये सुद्धा होलसेलमध्ये सेल करतात. अशा प्रकारचा सुद्धा काही जण व्यवसाय करतात. बऱ्याच जणांना या ठिकाणी असा प्रश्न पडत असेल की एखाद्या ठिकाणी अशा प्रकारचा व्यवसाय किंवा एखादा स्टॉल लावायचा असेल तर त्या ठिकाणी ह्या मशीनला तर लाईट लागते आणि त्या ठिकाणी लाईट कुठून आणायची, तर त्यासाठी मित्रांनो काळजी करू नका. ह्यासाठी अजून एक छोटीशी मशीन येते, त्याला लाईटसुद्धा आवश्यकता लागत नाही, परंतु त्या ठिकाणी त्याला गॅसची आवश्यकता लागते. आणि ही छोटीशी एक स्टिक आहे आणि या स्टिकच्या साहाय्याने सुद्धा चांगल्या प्रकारचे सँडविच त्या ठिकाणी तयार करता येतात. मित्रांनो, सँडविच बनवणं काही अवघड नसतं. त्या ठिकाणी आपण यूट्यूबवरती सर्च केलं ना सँडविच कसा बनवायचा तर आपल्याला या संबंधित हजारो व्हिडिओ या ठिकाणी मिळतील की सँडविच कशा प्रकारचा बनवायचा, कुठल्या शेपमध्ये बनवायचा, कोणते प्रकार आहेत, सँडविचमध्ये अनेक असे प्रकार आहेत. आणि कस्टमरच्या मागणीनुसार त्या ठिकाणी आपण आपल्या भागामध्ये कोणत्या प्रकारच्या सँडविचचा ट्रेंड चालू आहे त्यानुसार सुद्धा आपण त्या ठिकाणी सँडविच तयार करू शकता आणि सेल करू शकता. आणि आपण सँडविचचा व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर एकदा मार्केटमध्ये त्या ठिकाणी आपण कुठल्या शहरामध्ये किंवा कोणत्या ठिकाणी व्यवसाय करणार आहात त्या ठिकाणच्या अगोदर माहिती घेऊनच आपण व्यवसाय चालू करावा, कारण त्या ठिकाणी सध्या कोणत्या कोणत्या प्रकारचे सँडविच चालतात त्या ठिकाणचे लोक कोणत्या किमतीमध्ये सँडविच खाणं पसंत करतात, लोक जास्त किंमत देऊ शकतात का कमी किंमत देऊ शकतात, याचीसुद्धा माहिती घेऊन आपण सँडविचच्या व्यवसायामध्ये पदार्पण करू शकता आणि या संबंधित अधिक माहिती घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या दोन्ही मशीनी, ही मशीन आणि ही मशीन, ह्या दोन्ही मशीनची माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही जी सँडविच बनवण्याची मशीन आहे छोटीशी, ही मशीन IBL कंपनीची आहे. ॲमेझॉनवरती ह्या मशीनचे रेटिंग 4.4 आहे. आवश्यकता वाटत असेल घेऊ शकता. भविष्यामध्ये ह्या दोन्ही मशीनच्या किमती कमी किंवा जास्त होऊ शकतात.
मित्रांनो, हा व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर काही मुद्दे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं असतं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक उद्देशातून बनवण्यात आलेला आहे. आपल्याला एक व्यवसायाची प्राथमिक माहिती देणं हा आमचा उद्देश आहे. व्हिडिओमध्ये दिलेले नफ्याचे किंवा प्रोडक्ट तयार करण्याचे आकडे किंवा व्यवसाय चालू करण्याची जी किंमत आहे ती भविष्यामध्ये बदलू शकते. ही एक अंदाजित आकडेवारी आहे. प्रोडक्ट जे सेल करण्याची किंमत आहे ते सुद्धा भविष्यामध्ये कमी जास्त होऊ शकते. हे सर्व अंदाजित आकडे आहेत. कोणताही व्यवसाय तीन प्रकारे केला जातो. एक छोट्या स्तरावरती व्यवसाय केला जातो, दुसरा मीडियम स्तरावरती केला जातो आणि तिसरा मोठ्या स्तरावरती केला जातो. या व्हिडिओमध्ये जी माहिती दिली आहे ही फक्त एक छोट्या स्तरावरती खूपच कमी पैशामध्ये आणि कमी साहित्यामध्ये कसा व्यवसाय करता येईल याची प्राथमिक माहिती दिलेली आहे. आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून कोणावरती कसलेही बंधन लादत नाही. आपण हाच व्यवसाय केला पाहिजे किंवा हीच मशीन घेतली पाहिजे असंही आमचं कोणावरतीही बंधन नाही. आणि व्हिडिओमध्ये दिलेल्या मशीनच्या किमती आणि प्रोडक्ट तयार करण्याच्या किमती ह्या वेळोवेळी बदलू शकतात. कोणताही व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. असा सल्ला न घेतल्यास त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. कोणत्याही व्यवसायामध्ये नफ्याचं प्रमाण हे कधी फिक्स नसतं. नफा हा सतत कमी जास्त होत असतो. कोणताही व्यवसाय संबंधित निर्णय किंवा मशीन घेण्याच्या संदर्भात निर्णय घेण्याच्या अगोदर तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं असतं. मित्रांनो, तो सल्ला घेऊनच आपण व्यवसाय संबंधित निर्णय घ्यावा. ही व्हिडिओची माहिती फक्त प्राथमिक आहे, हा कुठलाही व्यावसायिक सल्ला नाही. ही सर्वांना आमची एक नम्र विनंती आहे. धन्यवाद.
तो पूर्ण व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काय प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा. त्यांनासुद्धा अशा प्रकारचा व्यवसाय करायचा असेल तर ते सुद्धा या माहितीच्या आधारे व्यवसायाची माहिती घेऊ शकतात आणि व्यवसाय करू शकतात. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.